नमस्कार मंडळी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे चला तर आज बनवणार आहे आपण हिरव्या वाटाण्याची डोसे तर बघू शकता मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे तर ही जाडसर रवा आहे तर आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे चला आता मी बारीक करून घेत आहे याला चला तर आता इथं मी जाड रवा घेतला होता ती आता मी बारीक करून घेतलेला आहे तुमच्याक बारीक जर रवा असाल तर तुम्ही तसा पण घालू शकताय तर आता मी मोठं बाऊल घेत आहे भांडं मोठं घेत आहे मिक्सरचं तर इथं मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये आपण छोट्या भांड्यात जी रवा दळून घेतला होता बारीक करून ते आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घे बघू शकताय आहे मी इथं रवा घेतलेला आहे तर आठ ते सात हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आता तुम्ही पण घेऊ शकताय तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही बनवू शकताय डोसे तर मी एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे स्वच्छ धुऊन क्षणी एक चमच जिरे पण घेतलेले येतं चला तर आता इथं मी अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे कडीपानं पण घेतलेले इथे कडीपत्त्याचे तर एक मूठ भरून आपल्याला कोथंबीर पण घ्यायची आहे कोथंबीर घेतली की एक चमच मीठ पण टाकून घ्यायचे त्यावरती बघू शकताय आहे मी मीठन ते टाकून घेतलेलं आहे चला तर आपल्याला ही मिक्सरला दळून घ्यायचे चला तर आता मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे त्याच्यातली आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि दळून घ्यायचं आहे ती सारण मी पाणी टाकून घेत आहे अर्धे चला तर आता जी बेटर दळा घेतलं होतं ती बघा कसं दळून घेतलं आहे मी ह्याच टाईपने आपल्याला दळून घ्यायचं आहे चला तर आता मी एका भांड्यामध्ये काढून पण घेत आहे तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घेऊन हे साळून घ्यायचं आहे तर मी थोडंसं पाणी पण घेत आहे हे साळायला लय पाणी नाही टाकायचं आपल्याला बघू शकताय मस्त बेटर तयार झालेलं आहे चला तर आता आपण गॅस कवळूया चला तर त्यामध्ये आपल्याला त्या बेटरमध्ये आपल्याला थोडासा खायचा सोडा पण ॲड करायचा आहे तर मी थोडासा सोडा पण टाकून घेत आहे का तर तुळशी आपले एकदम जाळीदार होतील आणि फुगले जातील म्हणून आपल्याला खायचा सोडा पण ॲड करून घ्यायचा आहे तर इथं मी शेगडी चालू केलेली आहे आणि तवाटा आता ठेवलेला आहे तर बघू शकताय बेटर पण मिक्स करून घेतलेले कोथिंबीरची काडी एक तर आता तव्याला तेल फिरवून घेत आहे तव्याला आता तेल पण फिरून घेत आहे मी थोडंसं बघू शकताय गरम झालेला आहे तवा तर जे आपल्याला बेटर घ्यायचं होतं ते बेटर आपण ह्याच्यावर पसरवून घेतो एक ते दोन मिनटं झाकण पण ठेवून आहे मी झाकण पण ठेवून घेतले बेटर दळून घेताना काळजी घ्यायची तर पूर्णपणे बारीक आलं पाहिजे मी एकदम बारीक दळून घेतलेले चला तर बघूया आपण आता झालेले दोन ते तीन मिनिट एकदम मस्त मतानच पलटी म्हणजे कडाया चौक सुटल्या गेल्या आता बघू शकता आता गॅस मी फुल करत आहे असा डोसा ह्या प्रकारचा तयार आहे आपला तरी खालच्या साईडने पण आपल्याला परतून घ्यायचंय म्हणून मी कडनं थोडं थोडं तेल लावत आहे भाजून घ्यायचं आपल्याला दुसऱ्या पण साईडने तेल मी सोडलेलं आहे कडने आणि गॅसची फ्लेम फुल करून आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे तर परत एकदा आपल्याला गॅसची फ्लेम फुल करून झाकण दोन ते तीन मिनटं ठेवून भाजून घ्यायचे दुसऱ्या अंग्याने पण चला तर तीन मिनटं पण झालेली आहेत आता बघूया आपण आपला डोसा भाजला गेलाय का हो एकदम मस्त भाजला गेलाय चला तर आता आता मी एक चमचे निणं घेता डिश मध्ये काढून घेतले गॅस कमी करायचा असतो करायचं आहे आपल्याला बघू शकताय आता परत एकदा आपल्याला ह्या झाकण मांडून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं तो पण तसाच भाजून घ्यायचा आहे चला तर आता झाले तीन मिनटं आता मी झाकण काढून घेत आहे बघू शकता ह्याच्या पण कडा किती भारी सुटल्या आता हलक्या हाताने जरी पलटीला तरी मी पलाटला जातोय आता गॅसची फ्लिप फोन करायची आहे आपल्याला चला आपलं बेटर राहिलेलं आहे त्यामध्ये आपण चमच मी तीळ घेतलेले मिक्स करायला ह्याचे पण दोन डोस दो करूया मिक्स करून घ्यायचं आधी चला डोसा तयार आहे बघू शकता हे आपण अंगे तसा मस्त शेकला गेलाय तर आता थोडस आपल्याला परत तेल लावून घ्यायचंय थोडस तव्यावरती तेल फिरून घ्यायचंय आणि याची फ्लेम बारीक करायची आपण तेल घालून घेतलेले म्हणजे खायला खूप छान लागतात डोसा पण व्यवस्थित चला तर आता ह्याच्यावर पण आपल्याला दोन ते तीन मिनटं ठेवून घ्यायचे चला आता तीन मिनटं याला पण आता आपण परत एकदा लाखण काढून घेऊया बघा जे पण किती एकदम मस्त हलक्या हाताने पलटायला गे गरम झालंय तर चला आता पलटी मारून घेतली जरा आपण ते घातलेले तर कोणाकोणाला आवडतं दोस्तांना की कमेंटमध्ये सांगा लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा चला धन्यवाद सॉरी धन्यवाद बोलली मी तुम्हाला डोसे थाळी पण दाखवायची ना कसे आले ते डोसे म्हणून चला हे पण आता खूप मस्त पायके भाजला गे गेला आहे डोसा चला आता ह्याला मी साईडला काढून घेत आहे चला तर मंडळी बघू शकताय तुम्ही ही डोसा असा मऊसूत एकदम लुसलुसित जसून तशी घडी निघते बघा ह्या टाईपचा जो, जो डोसे बनवायचे वटाण्याचे तुम्ही तर बघ पाहिलेलंच आहे मी काय काय साहित्य घातलेलं आहे तर नक्की सांगा डोसे कसे कोणाकोणाला आवडतात आणि तुम्हाला कसे वाटले आजची रेसिपी माझी म्हणून शकता सोबत खायला एकदम छान आणि मस्त चला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका